ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरातील खरवई येथील महावितरणच्या विभागीय कार्यालयास अखेर मंजुरी मिळाली आहे. यामुळे आता जवळपास 2,30,000 वीज ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. बदलापूर आणि मुरबाड येथील नागरिकांना विद्युत वितरण कंपनीच्या कोणत्याही प्रकारच्या तक्रारी, कामांसाठी kalyan येथे जावे लागत होते. मात्र आता सर्वसामान्य नागरिकांचा वेळ आणि पैसा तर वाचणारच आहे, तसेच नागरिकांची कामेही वेळेत होणार आहेत. त्याकरिता आता बदलापूर पूर्व पश्चिम उपविभाग आणि मुरबाड उपविभाग या तीन उपविभागांसाठी स्वतंत्र कार्यकारी अभियंता कार्यालयास मंजुरी मिळाली आहे. विभागीय कार्यालय बदलापूर येथे झाल्यामुळे ट्रान्सफॉर्मर रिपेअरिंग सेंटर स्वतंत्र होणार आहे आणि ट्रान्सफॉर्मर बदली करणे एक दिवसात शक्य होईल. विभागीय अधिकारी कर्मचारी सहज उपलब्ध होऊन बदलापूर शहर आणि परिसरातील तसेच मुरबाड तालुक्यातील सर्व ग्राहकांना, नागरिकांना तत्पर सेवा उपलब्ध होणार आहे. आकाश सहाने, Swanand media, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.